आगळगाव ग्रामपंचायत सरपंच पद सर्वसाधारण, युवा नेत्याला गावकऱ्यांची पसंती, तरुण मतदाराची भूमिका निर्णायक. उत्तर बार्शी भागातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या आगळगावमध्ये सरपंच पदासाठीच्या निवडणुकीत ऐतिहासिक बदल दिसून आलाय. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी पहिल्यांदाच जनतेतून सरपंच निवड होणार असून सर्वसाधारण आरक्षणामुळे युवा उमेदवारांना संधी मिळण्याची शक्यता वाढली आहे. निवडणुकीत तरुण मतदारांच्या प्रभावातून युवा सरपंचाला गावकऱ्यांची पसंती मिळण्याची चर्चा ग्रामस्थांमधून होत असल्याचं दिसतंय. अनेक दिग्गज पुढाऱ्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधून सरपंच पदाची तयारी सुरू केली आहे. मात्र गेल्या काही वर्षात तरुण उमेदवाराला डावललं जात असल्यानं यावेळेस तरी तरुण वर्गाला संधी मिळणार का हे पाहणं गरजेचं आहे. आगळगावमधील चाळीस टक्के मतदार अठरा ते पस्तीस वयोगटातील असल्यानं सामाजिक माध्यमं आणि तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्या युवा उमेदवारांना फायदा होत दिसतोय. आमच्या हाती आमच्या गावाचं भवितव्य या घोषणासह तरुण सक्रिय होणार असल्याचं चित्र पहिल्यांदाच दिसतंय. दिग्गजांची तयारी व नव्या रणनीती. गुडघ्याला बाशिंग बांधून स्पर्धेत उतरलेल्या अनुभवी नेत्यांनी जनसंपर्काच्या माध्यमातून गावातील कधीही भेट न घेतलेल्या नागरिकांच्या भेटीगाठी घेण्याचं काम सुरू केलं. तसेच यावेळी सरपंच पदाला मी उभा आहे, लक्ष राहू द्या असं मतदाराला भावी उमेदवार सांगताना दिसताय.